कोळी समाज असेल, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, गोवारी समाज असेल, या समाजाचा इतिहास जर आपण बघितला तर ऐतिहासिक दृष्ट्या खऱ्या अर्थानं आदिवासी वनवासी असंच संपूर्ण जीवन, अशीच संपूर्ण संस्कृती या सगळ्या समाजामध्ये दिसते. और ग्रंथाच्या ग्रंथ लिहिली गेली, पुस्तकाच्या पुस्तक लिहिली गेली, एकेका समाजाच्या पोटजाती किती, त्या पोटजातीतनं त्याचे अपभ्रंश कसे झाले, नावाचे अपभ्रंश कसे झाले, सगळे दाखले उपलब्ध आहेत. सरकारनं जर मनात आणलं, एवढी मोठी मशिनरी सरकारजवळ आहे की जी मशिनरी या सगळ्या गोष्टींचं व्हेरिफिकेशन करू शकते, जी मशिनरी ताबडतोब या संदर्भातला निर्णय घेऊ शकते. हा प्रश्न टेक्निकली अडलेला नाही, हा प्रश्न मानसिकतेतून अडलेला आहे. या समाजाला वंचित ठेवण्याची मानसिकता ही राज्यकर्त्यांमधल्या काही झाडीतल्या शुक्राचार्यांनी स्वीकारलेली आहे आणि म्हणून समाजाला न्याय मिळत नाही. काय अवस्था आहे आज. आज या ठिकाणी एकेका समाजाची अवस्था बघितली तर साठ वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर त्या स्वातंत्र्याची फळं जर समाजातल्या एवढ्या मोठ्या घटकापर्यंत पोहोचूच शकली नाही तर हे स्वातंत्र्य काय कामाचं? माझा समाज आहे, आज या ठिकाणी समोर बसलेले जे लोक आहेत, या लोकांमध्ये आज तुम्हाला गरिबी दिसत नाही. आज या लोकांमध्ये किती अडचणीत लोक या ठिकाणी आपलं जीवन कठीण करतात हे दिसत नाही. मग माझ्या सरकारला सवाल आहे, हे जर एस टी नाही तर हे काय प्रगत आहेत का? हे जर एस टी नाही तर हे काय खुल्या प्रवर्गात आहेत का? तुम्ही एस टीचा सर्टिफिकेट देत नाही, त्याची व्हॅलिडिटी देत नाही, एस टी म्हणून सांगितलं जातं. आणि मग जर तुम्ही ती दिली नाही तर हे खुल्या प्रवर्गात आहेत का? आणि मग हे जर खुल्या प्रवर्गात असतील तर मग यांना आरक्षण द्यायचं की तुम्ही आज ज्यांना आरक्षण द्यायला निघाले त्यांना आरक्षण द्यायचं, याचा तरी कधीतरी विचार आणि खुलासा सरकारने केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता खूप गोष्टी झाल्या, खूप सहन केलं, किती वर्ष हे सहन करायचं?